नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महारेराची मुदत संपलेली असताना रहिवाशी राहत असताना इमारतीवर अतिरिक्त बांधकाम सुरू. महारेराची मुदत संपलेली असतानाही खरेदी खते झाली कशी? दोन हजार तेवीस पासून महानगरपालिका आयुक्तांना अनधिकृत बांधकाम अर्ज दिला असताना अर्जला पुणे महानगरपालिकेची केराची टोपली. बिल्डर विजय जयवंत मोहोळ, संकेत विजय मोहोळ यांनी केली रहिवाशांची फसवणूक. बिल्डरांची सर्व सदनिका धारकांवर दहशत. पार्किंगची व्यवस्था नसतानाही अनधिकृत बांधकामाची परवानगी कशी? बिल्डरच्या विरोधात इमारतीतले रहिवाशी करणार आमरण उपोषण. उजवी भुजारी कॉलनीमधील सत्व इमारतमध्ये रहिवाशांची बिल्डरने केली फसवणूक. रहिवासी संतोष उभे यांची पुणे महानगरपालिका यांच्याकडे तक्रार. सत्व बिल्डिंगमधील रहिवासी अविनाश मोहोळ यांची बिल्डर विरोधात तक्रार. साठे काका, साठे मामा, दहा ते पंधरा जणांची बिल्डर विरोधात तक्रार.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.